तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी सफाईदार पदाची भरती निघालेली आहे. 24 तारखेलाच ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर टोटल जे जागा आहे ते मित्रांनो 6 आहेत आणि 2 वर्षामध्ये रिकाम्या होणाऱ्या जागा आहेत ते सुद्धा किती आहेत, 6 आहेत. अशा एकूण 12 जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्यामध्ये 3 जणांची प्रतीक्षा यादी अशा 15 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर यासाठी जे शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ते मित्रांनो फक्त 7वी पास आहे आणि तुम्हाला जर सफाईदार या पदाचा काही अनुभव असेल तर त्यांना विशेष प्राधान्य आहे. फी जी आहे ते सर्वांसाठी 300 रुपये आहे, ना परतावा. फी हे परत केली जाणार नाही. अर्ज पद्धत आहे ती ऑफलाईन पद्धतीनं आहे. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख आहे 11 एप्रिल 2025. जाहिरातीमध्ये अर्ज दिलेला आहे. बाकी सर्व डिटेल जी आहे तीसुद्धा जाहिरातीमध्ये मेन्शन केलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ती चेक करू शकता. जाहिरातची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी एकदा जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.